हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. नेहमी आपल्याकडं पाव शिल्लक राहतात, त्या पावचं काय करायचं आपल्याला प्रश्न पडतो. पाव म्हणा, ब्रेड म्हणा, त्यावेळेस आपण हा ब्रेडपासून मस्त असा नाश्ता बघणार आहोत. अगदी पाच मिनिटात तयार होतो हा नाश्ता. यासाठी आपण एक तीन चार ब्रेड घेतलेले आहेत. एक भांडं घेतलं आहे, तर आपण त्यामध्ये आपण उकडलेला बटाटा ॲड करूया. छान असा एक मसाला तयार करून घेऊया. त्यानंतर थोडंसं जिरं ॲड करूया, थोडंसं लाल तिखट, त्यानंतर थोडीशी हळद ॲड करूया, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, थोडंसं पाणी ॲड करूया, एक चम्मचभर एवढं पाणी ॲड करूया. छान हे मिक्स करून घेऊया. पहा आपण छान याचा मसाला तयार करून घेतला आहे. आपण एक ब्रेड घेतला आहे आणि हा मसाला तयार केला आपण ह्या ब्रेडवर छान असा लावून घ्यायचा व्यवस्थित. पहा आपण तिन्ही पण पावला छान असा मसाला लावून घेतला, पाहू शकता तुम्ही. आता तुम्ही याला फ्राय करू शकता किंवा तुम्ही शालो फ्राय पण करू शकता. छान असा याला कट करून आपण ह्याला शालो फ्राय करून घेऊया. आपण मसाला लावून छान असे ब्रेड कट करून घेतलेत, पाहू शकता तुम्ही. आता याला छान आपण शालो फ्राय करून घेऊया. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्यावर तेल लावलेलं आहे सर्व. आणि छान याला आपण व्यवस्थित भाजून घेऊया. आपण आता याला खालच्या साईडने छान भाजलेलं आहे, त्याला पलटून घेऊया. हलक्या हाताने छान असं याला पलटून घ्यायचं. मस्त आपला नाश्ता तयार होतो. आता खालच्या साईडने पण छान याला एक दोन मिनिट आपण छान भाजून घेऊया. छान आपण पलटून याला आता खालच्या साईडने एक मिनिटभर छान असं भाजून घेऊया. आपण दोन्ही साईडने छान असा मसाला लावून ब्रेड भाजून घेतलेला आहे, पाहू शकता. मस्त असं छान असं आपला ब्रेड भाजून झालेला आहे. चला तर काढून घेऊया. पहा ब्रेडपासून आणि बटाट्यापासून आपला छान असा नाश्ता तयार झालेला पाहू शकता तुम्ही. अगदी कमी तेलामध्ये आणि कमी वेळामध्ये आपला नाश्ता तयार होतो. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.